मंडळी नमस्कार. रोहित पवार या विषयावर पुन्हा पुन्हा बोलायला यावं लागतं आणि पुन्हा पुन्हा संकट ओढावून घेतो. त्यामुळे सुरुवातीलाच माझी विनंती आहे की या व्हिडिओला दाबण्याचा प्रयत्न होईल, या व्हिडिओनंतर चॅनलवर सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न होईल, त्यामुळं तुमचं समर्थन असू द्या आणि आता जे बोलतोय ते नीट ऐका. आता समर्थन म्हणजे काय ते समजून घ्या. समर्थन म्हणजे भरभरून कमेंट्स करा, रेफरन्स द्या, व्हिडिओचा पाठवा, लाईक करा, यावर सकारात्मक गोष्टी नोंदवा, म्हणजे त्याचा फायदा होईल. चला आता मी तुम्हाला तपशीलवार रोहित पवार किती चालाखीनी विषय पसरवत असतात ते सांगतोय. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं, दादा गेले तेव्हा, अजित दादा गेले तेव्हा, दादा माफ करा आता गिधाडं तुटून पडतील. आणि खरोखरच दादा गेल्यानंतर दादांच्या जाण्याच्या विषयावर गिधाडं तुटून पडली. दादा अपघातात नव्हे तर घातपातात मेले ही थिअरी सांगताना अनेक गोष्टी रचल्या जात आहेत. हे सगळं का तर दोन राष्ट्रवादीचं एकत्रीकरण व्हावं आणि शरद पवार राज्यसभेत विनासायास पोहोचावेत यासाठी जर सगळं चाललं असेल तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट दुसरी कुठली असणार नाही. शरद पवारांना राज्यसभेत पोहोचवायचं असेल तर विनासायास ते पोहोचू शकतात, फक्त पवारांच्यासारखा ज्येष्ठ माणूस राज्यसभेत असला पाहिजे एवढंच म्हणा, आणि ते बिनविरोध सुद्धा जाऊ शकतात. इतकं तरी अजून महाराष्ट्राचं राजकारण खराब झालेलं नाही. एक वेळ राजकारणातले धुरीण शरद पवार परवडले, पण त्याच्यापेक्षाही भयंकर पलटी सम्राट हे रोहित पवार होत आहेत. रोहित पवारांची एक एक वाक्य मी तुम्हाला ऐकवणार आहे, एक एक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणे अजित पवार सत्तेच्या बाहेर पडून रोहित पवारांच्या सोबत रस्त्यावरची लढाई लढणार होते. मी बोलत नाहीये, ऐका.
अजितदादांशी बोलत असताना दादांबरोबर आम्ही एनडीए बरोबर जायचं का दादा बाहेर येऊन रस्त्यावरची लढाई आमच्याबरोबर लढणार, हे दादांमध्ये आणि आमच्यामध्ये त्या ठिकाणी हा विषय झालेला आहे. आज दादा नाही आहेत, त्यामुळे याच विषयावर चर्चा करणं गौण आहे.
अजित पवार रस्त्यावरची लढाई लढणार होते तर याआधीच अजित पवारांनी दोन वेळेला असा निर्णय का घेतला? म्हणजे सुरुवातीला 2019 साली पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांच्या सोबत गेले, त्यानंतर 2.5 वर्षांनी उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं, 3.5 वर्ष झाल्यानंतर त्याच विधानसभेत दादा परत सत्तेत सहभागी झाले. उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते, उपमुख्यमंत्री अशा वेगवेगळ्या पदावरच्या भूमिका दादांनी निभावल्या. बरं, त्यानंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ते NDAचा घटक म्हणून वावरले.
साधारण ते विजयी पण झाले, चांगल्या जागा मिळाल्या, शरद पवारांच्या पक्षाचा पराभव झाला. हे सगळं घडत असताना दादांना सत्ता सोडण्याची वाईट वेळ का येईल? केवळ काकांवर प्रेम म्हणून? केवळ काकांवर प्रेम असतं तर काकांचा पक्ष सोडण्याची आणि तो आपल्या ताब्यात घेण्याची दादांना बुद्धी का झालेली असावी? दादा विसरले असतील का की त्या बाहेरच्या आपल्या बायकोला बाहेरच्या पवार म्हटल्याचं? दादा विसरले असतील का की रोहित पवार काय काय बोलून गेले होते? हे सगळं न विसरता दादा आमच्यासोबत येणार होते, रस्त्यावरचा संघर्ष करणार होते, हे वाक्य बिनधास्तपणे रोहित पवार ठोकून देतात. बरं, पुढे विलिनीकरणाची आमच्या दृष्टीनं विषय संपला असं सांगताना रोहित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्ष कोण व्हावं याविषयी मत व्यक्त करतात. आमचा बाहेरून पाठिंबा आहे म्हणतात. विरोध कोण केला तर आम्ही विरोध केलाच नाही, आमचा पाठिंबा आहे असं म्हणतात. सुनेत्राताईच व्हाव्या, अध्यक्ष व्हाव्या असंही म्हणतात. जरा ऐका,
आणि सुनेत्रा काकींचं नाव हे राष्ट्र अध्यक्ष म्हणून प्रपोज केलं, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याच्याचबरोबर 32 ते 33 जे फ्रंटल आणि प्रमुख त्या पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा एका कागदावर सुनेत्रा काकींचं नाव हे राष्ट्र अध्यक्ष असावं असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे घोषणा कुणीही केली असली तरी महत्वाचं काय की तिथले आमदार आणि तिथले पदाधिकारी हे सुनेत्रा काकींबरोबर आहे आणि त्याच राष्ट्राध्यक्ष झाले पाहिजे ही भूमिका त्या लोकांनी घेतली. त्यासाठी मी मनापासून सगळ्यांचेच आभार आणि अभिनंदन करतो. आणि आमचा सुद्धा बाहेरून, कारण का तो पक्ष त्या ठिकाणी वेगळा आहे, काही दिवसांपूर्वी सुद्धा मी हीच भूमिका घेतली आणि आज सुद्धा हीच भूमिका घेतो, सुनेत्रा काकीच तिथं राष्ट्राध्यक्ष ह्या झाल्या पाहिजे.
काय संबंध रोहित पवारांचा? त्यांचा पक्ष वेगळा, यांचा पक्ष वेगळा, पण आमचा बाहेरून पाठिंबा आहे. तुम्ही पाठिंबा दिला काय, नाही दिला काय? दादांचा पाठिंबा असा नाकारला होता बरं का. साहेबांनी राजीनामा दिला तर तुला काय फरक पडतो रे, नवा अध्यक्ष त्यांच्या समोर काम करेल असं दादा म्हणाले होते. तेव्हा दादांच्या विषयी शंका उपस्थित करणारं कोण होतं? म्हणजे सुनेत्राताईच राष्ट्रीय अध्यक्ष व्हाव्यात हे म्हणताना कोण होऊ नये याविषयीची काळजी रोहित पवार घेत होते. म्हणजे विरोध फक्त प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ या ओबीसी नेत्यांनाच. त्यांचं ओबीसी पण अधोरेखित करणारे रोहित पवार या सगळ्या गोष्टीत आपल्याला कळतात. आता विलिनीकरण होणारच नाही म्हटल्यावर विलिनीकरणाची चर्चा जास्त कोण करतंय हे सुद्धा रोहित पवार सांगतात, आपल्या आमदारांना बोलवतात म्हणून. जरा ते ऐका.
चर्चा तेच जास्त करतायत. खरं तर मला त्याच गोष्टीचं आश्चर्य आहे. आमदारांना बोलवतात, पुढे एका लाईनीत बसवतात आणि सांगतात की बाहेर जाऊन तुम्ही विलिनीकरणाबद्दल बोलू नका. अरे विषय संपलेला आहे. अजितदादा असताना अजितदादांबरोबर आमची चर्चा काय झाली हे त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे.
आता याच्या पुढचा विषय, दादा गेले तेव्हा विलिनीकरणाचा विषय आमच्या दृष्टीनं संपला होता, पूर्णविराम मिळाला होता असंही ते म्हणतात. जरा तेही ऐका.
त्याच्यासाठी या विषयाला पूर्णविराम लागलेला आहे दादा गेल्यानंतर लगेचच्या लगेच. त्यामुळे मुद्दामून काही नेत्यांचं महत्व त्या पक्षामध्ये राहावं आणि ते नेते हे पवार साहेबांना, सुप्रियाताईंना, आम्हाला तिथं विरोध करतायत आणि विरोध करतायत म्हणून त्यांचं महत्व आहे. हे सारखं सारखं टिकावं म्हणून सारखं सारखा विषय हे तेच त्या ठिकाणी तिथं आणत आहेत.
आता रोहित पवारांचं हे बोलणं खरं गृहीत धरलं तर शशिकांत शिंदे यांच्या पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष, प्रदेश उरलायच कुठे, हे पश्चिम महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष हे लेख लिहित होते आणि त्याला तटकरे उत्तर देत होते. शिंदे लेख कशाला लिहित होते? हेच रोहित पवार विलिनीकरणाची चर्चा घडतीये हे कशाला सांगत होते? हेच याच पक्षाचे नेत्या सुप्रियाताई दादा आमच्यासोबत येणार होता हे कशाला सांगत होत्या? म्हणजे तुमच्या पक्षाची नेते विलिनीकरण होणार याची चर्चा करत होते, ते थांबलं याची चर्चा करत होते आणि दादांच्या पश्चात दादांचा पक्ष आपला करण्याचा प्रयत्न करत होते. जे शरद पवारांना त्यांच्या हयातीत जमलं नाही ते दादांनी करून दाखवलं होतं. पहिल्याच वर्षी आपल्या पक्षाचे कमी जागा लढवून 42 आमदार निवडून आणले होते. शरद पवारांना हे नाही जमलं. शरद पवारांना काँग्रेसपासून तुटून नव्हतं जमलं लवकर करणं. हे सगळं रोहित पवार जाणीवपूर्वक करतायत. हा माणूस प्रत्येक वेळी नवा नरेटिव्ह देण्याचा प्रयत्न करतो हे लक्षात ठेवा. मी देवेंद्र फडणवीसांना सांगतोय की एक वेळेस शरद पवारांना सांभाळणं सोपं आहे, शरद पवारांची खेळी समजून घेणं सोपं आहे, पण रोहित पवारांच्यासारखा राजकारणातला खतरनाक पैलवान त्याचे डावपेच फडणवीसांना सुद्धा लक्षात घेतले पाहिजेत. कारण प्रत्येक वेळी वेगळे डाव टाकून या माणसाने खेळ बिघडविण्याचा प्रयत्न केला आहे. किती गांभीर्याने घ्यायचं हा भाजपचा प्रश्न आहे, सांगणं आमचं काम आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.